नमस्कार, आज आपण Uma's kitchen मध्ये गावाकडील शेपूची भाजी रस्सा भाजी बनवणार आहोत. ही झणझणीत भाजी खूपच खायला मस्त भन्नाट अशी लागते. चला तर मग या रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे बघा, मी एक जुडी Shepoo स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. शेपूच्या ज्या अशा कोवळ्या काड्या आहेत या भाजीमध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. आता हे Shepoo आपण बारीक कापून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने बारीक Shepoo मी येथे कापून घेतलेली आहे. या भाजीसाठी मस्त झणझणीत आपण असं वाटण तयार करणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 ते 6 हिरव्या मिरच्या मधून कट करून येथे मी टाकून घेतले. आता त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. मी येथे 4 व्यक्तींसाठी भाजी बनवणार आहे. तर बघा, हिरवी मिरची आणि लसूणचं अशा पद्धतीने वाटण हे करून घेतलेले आहे. आता गॅसवर कढई ठेवून गॅसमध्ये 2 चम्मच तेल येथे मी टाकून घेतले. या भाजीला फार जास्त मसाल्यांची किंवा खूप जास्त वाटण बनवण्याची अजिबात गरज नाही. कमी साहित्यामध्ये हे भाजी बनवून तयार होते, एकदम झणझणीत अशी. आता यामध्ये अर्धा चम्मच जिरे आणि अर्धा चम्मच मोहरी टाकले. चांगलं असं मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची. त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरचीचं वाटण यामध्ये आपण पूर्ण हे टाकून घ्यायचं आणि याचं कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बघा, येथे वाटण जे आहे मी छान असं परतून घेतले. आता त्यामध्ये आपण बारीक चिरलेली Shepoo येथे टाकून घ्यायचं पूर्ण. तर बघा, शेपूची भाजी सुरुवातीला खूप जास्त दिसली तर शिजून ही भाजी खूप कमी होते, त्यामुळे चवीनुसारच यामध्ये मीठ टाकून घ्यायचं. यामध्ये 1 चम्मच मीठ येथे मी टाकून घेतले. मीठ टाकल्यानंतर ही भाजी चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. बघा, या वाटणामध्ये भाजी मी असं चांगलं असं मिक्स करून घेतलेले आहे. आता या भाजीला मस्त अशी चव यावी यासाठी मी मटकीची डाळ अर्धी वाटी भिजून घेतलेली 10 मिनिटांसाठी, ते मटकीची डाळ मी येथे टाकून घेतले. ज्या वाटीमध्ये डाळ हे भिजत ठेवलेली त्याच वाटीमध्ये मी येथे 1 वाटी पाणी हे टाकले. आता ते सर्व पाणी येथे मी टाकून घेतले, म्हणजे डाळ पण वेस्ट जाणार नाही. आता या भाजीवर झाकून 2 ते 3 मिनिटं आपण याला वाफ काढून घेऊया. तोपर्यंत या भाजीसाठी मस्त अजून एक आपण वाटण तयार करून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी कच्चे शेंगदाणे मी येथे टाकून घेतले. आता यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालून याचं बारीक असं वाटण तयार करून घेऊयात. तर बघा, शेंगदाण्याचं बारीकसर वाटण मी येथे तयार करून घेतलेले आहे.
तर बघा, अशा पद्धतीचं बारीकसर वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर बघा, साधारण 3 मिनिटे या भाजीला मी वाफ काढून घेतलेली आहे. ही शेपूची भाजी शिजण्यासाठी फार जास्त वेळ लागत नाही. तर या भाजीमध्ये आपण वाटण केलेलं यामध्ये घालायचं आहे. तर बघा, गावाकडे अशाच पद्धतीने हे भाजी बनवली जाते आणि ही भाजी अप्रतिम लागते. शेंगदाण्याचं वाटण टाकल्यानंतर हे भाजी व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बघा, ही भाजी फार जास्त पातळही नाही आणि फार जास्त घट्टही नाही, इतपत मी भाजी हे करणार आहे. तुम्हाला कितपत पाणी घालायचं आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. तर भाजी मी फार जास्त घट्टही नाही आणि फार जास्त पातळही नाही, इतपत मी हे भाजी या भाजीला दणदणीत अशी मस्त उकळी काढायची आहे. आपला Shepoo आणि डाळ आधीच शिजलेला होता, त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं वाटण नंतर घातलं. शेंगदाण्याचं कूट यामध्ये घातल्यानंतर मस्त अशी उकळी काढलेली आहे. तर इथे आपली बनवून झालेली आहे मस्त झणझणीत अशी गावाकडची रस्साची शेपू भाजी. रेसिपी कशी वाटली ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी ही आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.